आमदार दीपकराव केसरकर साहेब हे या ठिकाणी पुष्पांजली अर्पण करत आहेत तालुक्याच्या वतीनं आमदार अरुणांना लाड त्याचबरोबर आमदार गोपीचंद पडळकर साहेब राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आमदार जयंतरावजे पाटील साहेब ते या ठिकाणी आदरांजली व्यक्त करीत आहेत माजी मंत्री डॉक्टर विश्वजित कदम साहेब हे या ठिकाणी आदरांजली व्यक्त करीत आहेत माजी मंत्री आमदार बाळासाहेब पाटील हे आदरांजली व्यक्त करीत आहेत त्याचबरोबर आमदार मानसिंगराव नाईक सातारा जिल्हा भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष आमदार जयकुमार गोरे भाऊ सांगली जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष आमदार विक्रम सावंत हे या ठिकाणी पुष्पांजली अर्पण करीत आहेत आमदार सुधीर भाऊ गाडगीर ते या ठिकाणी आदरांजली व्यक्त करीत आहेत सांगली जिल्हा भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष माजी आमदार पृथ्वीराज बाबा देशमुख ही आदरांजली अर्थ आहेत सांगली जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष आमदार विक्रम सावंत ते या ठिकाणी पुष्पांजली अर्पण करीत आहेत आदरांजली व्यक्त करीत ता आहेत सांगली जिल्हा भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष माजी आमदार श्री बाबा देशमुख हे आजरंजने अर्पण करत आहेत सातबरोबर आमदार चार्जी बापू बैकग्राउंड रंगरेजा कांग्रेसचे होते महाराष्ट्राचा समिती पीएम सर जरा सर थोडा सुरुवात आहे माजी सहकारी ज्येष्ठ आमदार अनिल भाऊ बाबर यांचा दुःख निधन झालं खरं म्हणजे आपल्या सगळ्यांसाठी एक घरकाल आणि दुःख आणि वेगळं राही अशी घटना आहे तर म्हणजे सकाळी मला जेव्हा फोन आला की दुःखद बातमी आहे आणि दुःखद बातमी येईल भाऊच्या निधनाची येईल असं कधी स्वप्नाने देखील वाटलंय कारण परवाच आपल्या लग्नाच्या दे कार्यक्रमात देखील भेट झाली पंचवीस साठे माझे गावी आले होते का त्यांच्या अशी बरोबर मात्र बोलतो झालं अरे ते सांगितलं काय आवश्यकता वाचली तर ताबडतोब आपण